देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी त्याचा इगो जपण्यासाठी तो देशाला बळी देतो हे आपण लक्षात घ्या. तू विश्वगुरु आहेस की चपरासी आहेस हे आम्ही तुला असताना दाखवतोय.
ची Marathi news website. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
त्याला राग येणार की नाही येणार? आजची असणारी परिस्थिती अशी आहे की हा जो सगळा सवर्ण वर्ग अमेरिकेत गेला, युरोपमध्ये गेला, इंग्लंडमध्ये गेलाय, याला तिकडनं हाकलण्याची तयारी चाललेली आहे. त्याला हाकलता कसं येईल आणि पुन्हा भारतात कसं पाठवता येईल याचे असणारे धोरणं आखल्या जात आहेत अशी परिस्थिती आहे. आणि ती कशासाठी? ते काय भारतीयांच्या विरोधात नाही, ते भारताच्या विरोधात नाही, पण हा जो विश्वगुरु आहे, भारताचा पंतप्रधान जो स्वतःला विश्वगुरु असं म्हणतो, ते म्हणतात तू विश्वगुरु आहेस की चपरासी आहेस हे आम्ही तुला असताना दाखवतो. तू विश्वगुरु आहेस की चपरासी आहेस हे आम्ही तुला असताना दाखवतो. आणि हा चपरासी आहे दाखवण्यासाठी तिथल्या भारतीयांना, भारतीय गेलेले जे अमेरिकेमध्ये आहेत, इंग्लंडमध्ये आहेत, युरोपमध्ये आहेत, त्यांची असणारी हकालपट्टी करण्याची सुरुवात झाली. म्हणजे 140 कोटी देशाची असणारी लोकसंख्या उद्या परदेशी गेलेले भारतीयांना पुन्हा पाठवलं तर या देशामध्ये 160 कोटी लोकसंख्या होणार आहे अशी परिस्थिती. आता हे जे बाहेरून येणार आहेत त्यांच्याही पोटा पाण्याचा प्रश्न आहे, नोकऱ्यांचा प्रश्न आहे, त्यांना घराचाही प्रश्न राहणार आहे. म्हणजे इथे संकट आहे, त्या संकटामध्ये भर कोण घालतोय तर इथला असणारा विश्वगुरु घालतोय अशी परिस्थिती आहे. भर कोण घालतोय तर विश्वगुरु घालतोय अशी असणारी परिस्थिती आहे. आणि दुसऱ्या बाजूला या देशातला असणारा आर्मी चीफ असं म्हणतोय की आपल्याला लवकरच युद्ध करावं लागेल, युद्धाला सामोरे जावं लागेल. आपण सिंदूरच्या नंतर पाकिस्तानला हरवलं याच्याबद्दल दुमत नाही, का का त्याच्याकडे हत्यारच नव्हती, लढायला काहीच साधनं त्याच्याकडे नव्हती म्हणून आपण हरवलं. आज पाकिस्तानला साध्य आणि साधनं अमेरिका देतोय, इंग्लंड देतोय, फ्रान्स देतोय, चायनाही त्या ठिकाणी देते. म्हणजे या सगळ्या देशांचे हत्यार त्या पाकिस्तानमध्ये येणार आणि त्यांच्याबरोबर आपल्याला युद्ध करावं लागणार. RSS वाले, भारतीय जनता पक्षवाले भारतीय मुसलमानांची भीती घालतात. कितली मुसलमानांची संख्या वाढते. मुसलमानांनी लव जिहादचा कार्यक्रम आखलेला आहे आणि त्याच्या पुढे जाऊन भीती दाखवतात की इथला असणारा मुसलमान एक दिवशी आपल्यावरती राज्य केल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती. एक दिवस मुसलमान आपल्यावरती राज्य केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही त्यांना म्हणतो, अरे बाबा सेन्सस तर पहिल्यांदा करा. सेन्ससमधनं मुसलमानाची संख्या वाढली की कमी झाली याची आकडेवारी आपल्याला कळेल. पण सेन्सस करायचं नाही, माहिती बाहेर येऊ द्यायची नाही, पण आपलं रटानं त्या ठिकाणी चालू ठेवायचं की इथला असणारा मुसलमान जो आहे तो आपल्यावरती राज्य करेल. मी इथल्या सनातन्यांना विचारतोय, हे उरलेले सगळे राज्य जे पाकिस्तानला मदत करतायत, तुम्ही किती दिवस लढू शकता? भारतीय सैन्य लढायला तयार आहे, पण भारतीय सैन्याला लागणार हत्यारं येणार कुठून? सामुग्री येणार कुठून? सिंदूरच्याच वेळेस सांगण्यात आलं होतं की 22 दिवसाची आपल्याकडे असणारा सामुग्री आहे आणि पाकिस्तानकडे येणारी सामुग्री जी आहे ती जगाकडून येणारी असणारी सामुग्री आहे. ए सनातन्यानो, उद्या पुन्हा गुलाम व्हायचं नसेल आणि गुलाम कोण करणार तर पाकिस्तान तुम्हाला गुलाम करणार, कारण का बाहेरच्या हत्यारं त्या ठिकाणी यायला लागलेली आहेत. ही परिस्थिती थांबवायची असेल तर या विश्वगुरूला पहिल्यांदा टाटा बाय बाय करा. त्याचं आणि जगाचं भांडण नाही, देशाचं भांडण नाही. हे सनातन्यानो, पहिल्यांदा लक्षात घ्या, या युद्धामध्ये काही होऊ शकतं. आपण जिंकलो पाहिजे ही आपली आशा आहे, पण जगातले एवढे देश त्या पाकिस्तानला मदत करणार असतील तर आपली स्थिती काय राहणार आहे? सिंदूरमध्ये एकही आपल्या बाजूने उभा राहिला नाही. ज्याच्याकडून विमानं खरेदी केली फ्रान्सकडून, तोही आपल्या बाजूने उभा राहिला नाही. म्हणजे एकही मित्र आपण ठेवला नाही अशी परिस्थिती आहे. आज एकही मित्र आपला नाही अशी असणारी जगामधली परिस्थिती आहे. आणि त्याला कारण एकमेव आणि ते म्हणजे हा विश्वगुरु, देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्याचा इगो जपण्यासाठी तो देशाला बळी देतो, हे आपण लक्षात घ्या. त्याचा इगो जपण्यासाठी तो देशाला बळी देतोय. सनातन्यानो, पहिल्यांदा लक्षात घ्या की देश महत्वाचा आहे की इगो महत्वाचा आहे हे पहिल्यांदा ठरवा.
इगो महत्वाचा आहे की देश महत्वाचा आहे हे पहिल्यांदा ठरवा. देश महत्वाचा असेल तर ह्या इगोलाच्या माणसाला टाटा बाय बाय करा आणि देशाला वाचवा, एवढंच सांगणं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.